इयत्ता सहावी, विषय मराठी, पाठ क्रमांक 3, डॉ. कलाम यांचे बालपण. शब्दार्थ: दुर्मिळ, न मिळणारे, अप्राप्य. सदैव, नेहमी. वितरक, वाटप करणारा. सुशिक्षित, शिकलेला. वाटचाल, प्रवास. जिज्ञासू वृत्ती, जाणून घेण्याचा स्वभाव, कुतूहल. गांभीर्याने, गंभीरपणे. नौका, होडी. कंत्राटदार, ठेकेदार. दूरस्थ, दूरचा. मदतनीस, मदत करणारा, सहकारी. ओसंडून, भरभरून. ग्रामस्थ, गावकरी. स्वयंशिस्त, स्वतःला लावलेली शिस्त. आंतरिक शक्ती, मनोबल, ठेवा, संग्रह. निकट, जवळचा. स्रोत, धारा. उगम, मूळस्थान, निर्माण. निसंशय, संशयाविना किंवा खात्रीने. स्मृती, आठवण. मोह, आसक्ती, भूल. आकांक्षा, इच्छा, ओढ, प्रेम. गजबज, गर्दी, वर्दळ, गडबड किंवा लोकांची हालचाल. एकजिनसीपणा, एकसारखे असणे. उदंड, पुष्कळ, अमाप. मोलाची, मूल्यवान, किमती. अपेक्षा, पूर्तता व्हावी अशी इच्छा. कर्तव्य, जबाबदारी. पाठातील सर्व शब्दार्थ आपण वहीत लिहा व पाठ करा. धन्यवाद.